नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा महान व्यक्तीबद्दल जे सर्वांच्या मनावर राज्य करतात. स्क्रीनवर दिसणारे हे महान व्यक्तिमत्व केवळ सर्वात मोठे देशभक्त नाही, तर मृदुभाषी आणि सरळ स्वभावाचे नागरिक आहेत. त्यांनी सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देताना सांगितलं की आपल्याला एकजूट होऊन प्रेम आणि बंधुत्वाने राहायला हवं आणि स्वातंत्र्याचे हे पावन पर्व खूप उत्साहाने साजरे करायला हवं. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून सर्व देशवासियांना स्वातंत्र्यदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
करती है तेरे कदमों पे सजदा, जलवा तेरा जलवा जलवा.